नमस्कार. एक आसन आकाशवाणीसोबत या कार्यक्रमामध्ये सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. 1 जूनपासून आपण योगाभ्यासाला सुरुवात केली आहे. शरीर शिथिल व्यायाम आणि उभारलेली म्हणजे दंडस्थितीतील आसनं, बैठक स्थितीमधील आसनाचा अभ्यास केला. आपण आज विपरीत शयन स्थितीमधील जी काही आसनं आहेत पोटावरची, त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. सुरुवातीला आपण आज भुजंगासन आपण पाहणार आहोत. भुजंग म्हणजे साप किंवा नाग. साप किंवा नाग जसा फडा काढतो तशी या आसनाची स्थिती आकृतीबंध आहे, म्हणून त्याला नाव दिले भुजंगासन. तर हे भुजंगासन आपल्याला जे पाठ आहे, पाठीचा कणा लवचिक करण्यासाठी, पाठदुखी कमी करण्यासाठी उपयोगी आहे. आपण प्रत्यक्ष आता कृती करणार आहोत. तुम्ही तयार आहात ना? चला आपण प्रत्यक्ष या आसनाची कृती करूया. चला सावकाश आता आपण विपरीत शयन स्थितीमध्ये म्हणजे पोटावर झोपूया. आसन करणार आहोत भुजंगासन. सावकाश आपण पोटावर झोपलेल्या स्थितीमध्ये सावकाश दोन्ही हात मांडीपाशी, हळूवारपणे दोन्ही हात खांद्याच्या जवळ घ्या. सावकाश एकला हळूहळू दोन्ही हात आतल्या बाजूला घेत घेत दंडक बरोबर काटकोनामध्ये सरळ आणि पाठीचा कणा मस्तक हळूवारपणे वरच्या दिशेला आपण उचलून मागच्या दिशेला हळूहळू. या स्थितीमध्ये आपण 10 अंकापर्यंत राहूया. 10 अंकापर्यंत आसन स्थिर करूया. श्वसन चालू ठेवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास सोडत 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 सावकाश हळूहळू हळू खाली. स्वस्थ शरीर मकर आसनमध्ये विश्रांती घेऊया आणि परत एकदा आपण आसन करणार आहोत. आपण जी 1 तारखेपासून जी योग साधना सुरू केली, ती योग साधना सुरू केल्यानंतर मिळणारे जे लाभ आहेत त्याच्या दृष्टिकोनातून नजीकचे जी उद्दिष्ट आहेत, शारीरिक क्षमता, मानसिक स्थिरता, भावनिक शांतता हे होय.
शारीरिक क्षमतेमुळे औषधरहित उत्साहपूर्ण जीवन, मानसिक स्थिरतेमुळे योग्य आणि संतुलित विचारसरणी आणि भावनिक शांततेमुळे आंतरिक तृप्ती याची आपल्याला प्राप्ती होते. म्हणून यासाठी रोज थोडा वेळ उचित योग साधना केली तरी पुरी आहे. परंतु नियमित आणि उचित साधना जसं जसं आपण करत जाऊ, चांगला अनुभव मिळू लागेल, तस तसा आपल्याला त्यामध्ये आपोआप रस निर्माण होईल. चला आपण आता परत एकदा भुजंगासन करणार आहोत. मकरासन संपवा विश्रांतीचं आणि दोन्ही पाय जवळ घ्या, दोन्ही हात आपले छातीच्या जवळ. श्वास सोडा आणि श्वास घेत घेत हळूवारपणे छाती मस्तक वर उचला. अंतिम स्थितीमध्ये आसन स्थिर करून श्वसन चालू ठेवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हळूहळू श्वास सोडत सोडत छाती कपाळ जमिनीवर मकरासनमध्ये विश्रांती. अतिशय महत्त्वाचं भुजंगासन केलं, पाठीची ताकद लवचिकता वाढते, पोटाची चरबी कमी होते, त्याचप्रमाणे मांडीचा भाग आणि नितंबाचा भाग येथे असणारी अतिरिक्त चरबी कमी होते. तणाव प्रबंधनासाठी हे आसन अतिशय सर्वश्रेष्ठ आहे. फक्त याची काळजी कोण घ्यायची? ज्यांच्या हर्नी आहे, अल्सर आहे, पोटाची एखादी सर्जरी झाली असेल तर हे आसन मात्र करू नये. नमस्कार.